आद्य पत्रकार दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस 6 जानेवारी हा सर्वत्र पत्रकार दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. या दिनाचे औचित्य साधत Nandurbar येथील N7 news कार्यालयात पत्रकार दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून Nandurbar जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक निलेश तांबे, Nandurbar शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार हे उपस्थित होते. या प्रसंगी N7 न्यूजचे समन्वयक देवेंद्र बोरसे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर केले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांचे प्रतिमापूजन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष जगदीश सोनवणे, जिल्हा मराठी पत्रकार संघाचे समन्वयक विशाल मोहन माळी, न्यूज 18 लोकमतचे जिल्हा प्रतिनिधी निलेश पवार, दिव्य मराठीचे जिल्हा प्रतिनिधी रणजीत राजपूत, साम टीव्ही मराठीचे जिल्हा प्रतिनिधी सागर निकवाडे, साप्ताहिक पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर गवळे, जनशक्तीचे जिल्हा प्रतिनिधी महेश पाटील, प्रेस फोटोग्राफर प्रशांत पाटील, पब्लिक ॲपचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर माळी, TV9चे जिल्हा प्रतिनिधी गौतम बैसाने, ABP माझाचे जिल्हा प्रतिनिधी भिकेश पाटील, अझीम हाशमी, किशोर गवळी, कैलास गुरव, अनिल राठोड, जितेंद्र जाधव, सतीश गोसावी, योगेश पाटील, दैनिक नंददर्शनचे अभिषेक राजपूत, आफिक मिर्झा, राणा राजपूत, दीपक कुलकर्णी तसेच जिल्ह्यातील तमाम पत्रकार बांधव उपस्थित होते. यावेळी N7 news परिवारातर्फे सर्व पत्रकारांचा सत्कार करण्यात येऊन सन्मान करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी तसेच ज्येष्ठ पत्रकारांनी आपले मनोगत व्यक्त केले.
पत्रकारितेच्या आजच्या दिवशी खऱ्या अर्थाने सर आज आमचा दिवस असतो आणि आज सकाळपासूनच तसं पत्रकार विविध कार्यक्रमात बिझी असतात आणि विचारमंथन पत्रकारांचं सकाळपासून विविध मुद्द्यावरती झालेलं आहे. आता काय आम्ही डोस पाजायची काय गरज नाही एकमेकांना, त्यामुळं हसत खेळत फक्त पोलीस प्रशासन आपल्यात आलेलं आहे. म्हणजे गेले 5-7 वर्ष आले N7 परिवार हा आवर्जून दरवर्षी कार्यक्रम करतो. दर संध्याकाळी रिलॅक्स पत्रकार म्हणून मध्ये येतात आणि मग या ठिकाणी हा कार्यक्रम अतिशय उत्स्फूर्तपणे केला जातो. पत्रकारांची संख्या पण बघाल, म्हणजे थंडीत सुद्धा जर पत्रकार इथं बसतायत तर माहोल गरम असतो पत्रकारांचा. तर हे सगळं बघितलं तर फक्त पोलीस प्रशासनाशी पत्रकारांचं असलेले सौहार्दपूर्ण संबंध गेल्या काही वर्षात जे वृद्धिंगत झालेले, तसं जर बघितलं तर म्हणजे असं विळ्या भोपळ्याचं नातं आहे आपल्या दोघांचं, पत्रकार आणि पोलिसांचं. पण गेल्या काही वर्षात पोलीस आणि पत्रकारांचं नातं खऱ्या अर्थाने चांगलं झालं, सुसंवाद त्यांच्यात निर्माण झाला, वृद्धिंगत झालेला आहे तो संवाद. असाच हा संवाद राहावा, एकतर्फी न राहता तुमच्याकडनंही संवाद आमच्यापर्यंत पोहोचावा, आमच्याकडचाही संवाद तुमच्यापर्यंत राहावा, हीच या पत्रकार दिनी अपेक्षा व्यक्त करतो. आणि
बाळशास्त्री जांभेकरांची जयंती ही पत्रकार दिवस म्हणून साजरी करण्यात येते. खऱ्या अर्थाने क्रांतिकारक सत्पुरुष म्हणून बाळशास्त्री जांभेकरांचा उल्लेख होतो. इतिहासातही नोंद आहे. मी सकाळच्या कार्यक्रमात त्यांचे वर्णन केलं की ते काय काय होते, काय नव्हते हे आपण सांगू शकत नाही. सर्व काही होते ते.
आयुष्य फक्त 36 वर्ष आयुष्य जगलेत, पण आनंद चित्रपटाच्या डायलॉगप्रमाणे जिंदगी भले लंबी ना हो बडी होनी चाहिए, असं 36 वर्षाचे आयुष्य जगूनही एक क्रांतिकारक कार्य करणारे व्यक्ती म्हणजे बाळशास्त्री जांभेकर. मराठी पत्रकारितेच्या इतिहासाची ज्यांनी सुरुवात केली, नंतर त्या पत्रकारितेचा इतिहास कुठपर्यंत वाढला त्याची सर्व नोंद इतिहासात आहे, शालेय अभ्यासक्रमात शिकवण्यात येतं. पुढे टिळक, आगरकर, फुले यांनी पत्रकारितेतून समाज प्रबोधन केलं. सकाळी मी राजाराम मोहन रॉय यांच्या सतीप्रथेबद्दलचे एक उदाहरण दिलं की पत्रकारितेच्या माध्यमातून सतीप्रथा ही क्रूर प्रथा कशी उच्चाटन केली त्यांनी, हे एक उदाहरण सांगितलं मी. एक क्रांतिकारक समाज प्रबोधन करणारा क्षेत्र म्हणजे पत्रकारिता. समाजातील सर्व क्षेत्रांना ज्यांच्या टच असतो, एक तत्ववेत्ता म्हणून जो काम करतो, प्रत्येक विषयाचा अभ्यास करतो, तो पत्रकार.
समाजसुधारक आणि ज्यांनी पत्रकारितेची नीव आपल्या राज्यामध्ये रचली होती असे आपले बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आज पत्रकार दिवस आपण सगळे साजरा करतोय. या अतिशय चांगल्या दिवशी आपण सर्व एकत्र आलेलो आहे. आपण मला इथे बोलवलं त्यासाठी मी खूप खूप आभारी आहे. सर्वप्रथम आपण सर्वांना आजच्या पत्रकार दिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. पत्रकार, मला असं म्हणायचं आहे की आपण आपले बंधू बोललेत की आपण समाज पत्रकार पण देखील समाज सुधारक आहे. मी थोडा आणखी त्याला मागे घेऊन जाईल की पत्रकार पत्रकार होण्याच्या आधी तो समाजातील पहिला घटक असतो, घटक स्तरावरती, आणि तो समाजातून शिकतो. त्याला म्हणजे आम्ही म्हणतो ना आमच्या लँग्वेजमध्ये की intention, what is your motive and intention, आम्ही लीगल टर्ममध्ये. तर त्याचं जे इंटेन्शन असतो त्या व्यक्तीचं, तो त्या समाजातून बघत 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 आणि त्याची एक इंटेन्शन तयार होते की समाजामध्ये काहीतरी या बाबतीमध्ये काहीतरी नवीन करावं आणि लोकांपर्यंत मी कसे माझे विचार आणि समाजात कसा बदल घडेल यासाठी मी काय करायला पाहिजे, म्हणून तो पत्रकार बनतो. आणि पत्रकार म्हणून त्याचे नवीन चांगले आयडियाज, समाजातील जे फॅक्ट्स अँड फिगर्स आहेत ते तो मांडायचा प्रयत्न करतो. तर समाजामधूनच आलेला एक तो व्यक्ती आहे जो पत्रकार होतो. पुढे चालून तो आणखी पत्रकारितेमध्ये चांगलं काम करत जातो.